खेळाचं नाव काय आहे? जाळे टाका आणि मासे पकडा. जे हात धरून उभे आहेत ते जाळी टाकणारे आहेत आणि जे मागे उभे आहेत ते मासे आहेत. तुम्हाला काय पकडायचं आहे रे मुलांनो? तयार आहेत मग? नीट पकडा आणि चला, जेव्हा मी सांगेल जाळे टाका तेव्हा तुम्हाला जाळे टाकायचं आहे. ओके, टू थ्री, जाळे टाका. एक मासा सापडला. वन टू थ्री फोर, जाळे टाका. अरे बा, कोणी सापडलं नाही. भेटले भेटले. ए पकड त्या माशाला, पकड. ए अश्विनी, पकडलं तुला. चला उभे राहा. वन टू, मध्ये घुसायचं आणि थ्री फोर फाईव्ह सिक्स, मध्ये घुसा. वन टू थ्री, जाळे टाका. वन टू, जाळे टाका. अरे वा, पकडले. चला आउट झालेले बाजूला होतील. वन टू थ्री, जाळे टाका. सापडला सा. ए जाळ पकडणारे नाही, दीपिका आउट नाही. आणि यांनी हात सोडला ना, जाळ सुटलं मग. वन टू थ्री फोर five, जाळे टाका. सापडला सापडला माझा. वन टू थ्री फोर, जाळे टाका. ए अरे जाळ तर नीट पकडा रे. वन टू थ्री, जाळे टाका. हा, उभं राहा रे. कोण बाकी राहिलं? चला टाळ्या वाजवता दीपिकासाठी. वन टू, जाळे टाका. सापडले का? ओ, वन टू थ्री, जाळे टाका. सापडले का? ए मुलींनो, नीट पकडा मासे. आणि मासे मासे फार चपळ आहेत. वन टू थ्री फोर, जाळे टाका.
One two three four five जाळे टाका. एकच सापडला, एकच सापडला. रितेश आउट, संदीप नाही. One two three four five जाळे टाका. अरे मासे आता चपळ मासे उरलेत, आता नीट जाळे टाका. आणि हा वन टू थ्री फोर जाळे टाका. नाही सापड. ठीक आहे, परत नीट प्रयत्न करूया आपण. हा मुलींनो, वन टू जाळे टाका. आ चपळ मासा पकडला. साहिल आउट, साहिल आउट. माशाने फारच प्रयत्न केला आणि हा निघण्याचा. One two three four five six seven जाळे टाका. अरे आता तुम्हाला सांगितलं ना चपळ मासे, आपण जरा चपळ व्हायचं आता. चला, one two three four five जाळे टाका. सापडले का? ग वन टू थ्री फोर जाळे टाका. सापडले, सापडले मासे. वन टू थ्री फोर जाळे टाका. Vineet out. One two जाळे टाका. हो नाही नाही नाही, आज तो मासा आउट नाही. आणि हा वन टू थ्री जाळे टाका. One two three four five जाळे टाका. वन टू जाळे टाका. पकडा पकडा, किती पकडले ते? नितीन, साहिल आणि Ayush out. One two three जाळे टाका. नाही नाही, तुमच्याकडनं तो लहान मासा निसरला. वन टू थ्री जाळे टाका. पकडला पकडला. नाही, Amrut out. One two three जाळे टाका. काय ग पोरींनो, One two three four जाळे टाका. वन टू थ्री जाळे टाका. वन टू थ्री जाळे टाका. वन टू जाळे टाका. वन टू जाळे टाका. वन टू थ्री जाळे टाका. स्वराज आउट. वन जाळे टाका. हितेश आणि Prajyot out. One two three four.